नमस्कार, मी Neil Ninad Deshpande. आज सोमवार दिनांक 22 सप्टेंबर, अश्विन शुद्ध प्रतिपदा. नवरात्र नवरंग आणि नवरस या सिरीजमधील आजची पहिली माळ. यावर्षी देवी हत्तीवर आरूढ होऊन येते. हत्ती हे वैभवाचे प्रतीक आहे, म्हणूनच हा शुभशकून आहे. यामुळे सर्वत्र भरपूर पाऊस होणार आहे, म्हणूनच अन्नधान्य पिकं भरपूर प्रमाणात उपलब्ध होणार आहे. देवीचे रूप आहे शैलपुत्री आणि नाव आहे अंबा. आजचा रंग आहे पांढरा, अर्थात निरागसता, निर्मळता, स्वच्छता, शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक. आणि नवरसातील आजचा पहिला रस आहे आपल्या सगळ्यांचा आवडता हास्यरस. तर पाहूया काय म्हणतोय हा हास्यरस. पांढरा शुभ्र रंग माझा, उडवत आलो मी कारंजी हास्याची. चार्ली, अत्रे, बपू आणि फुलं अशा अनेक विनोदवीरांनी खुलवली रंगत माझी. जोक, सटायर, हास्य कविता असे अनेक माझ्या सोबती. सगळं दुःख विसरून जाल जर केलीत माझ्याशी दोस्ती.